नमस्कार मंडळी, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचा आजचा प्रोमो सध्या सोशल मीडियावर तुफान असा व्हायरल होत आहे, कारण तो प्रोमोच असा हटके आहे. त्या प्रोमोमध्ये आपला लाडका यश याने आता लूक चेंज केला आहे आणि नावसुद्धा त्याचं नाव युग असं आहे. मस्त असा लूक, सगळ्यांनाच त्याचा हा लूक प्रचंड आवडला आहे. त्यामुळे आता या मालिकेचे जे चाहते आहेत त्यांना असं वाटतंय की हा यशचा डबल रोल आहे की खरंच हा यश आहे. जो यश ह्या मालिकेमध्ये मेलेला दाखवला आहे तर खरंच यश मेलाय का? तर माझ्या माहितीनुसार यश मेलेला नसतो, हा यशच आहे आणि तो आता युग या नावाने मुद्दामून इथे सगळ्यांच्या समोर आलेला आहे. आता यश युगच्या लूकमध्ये आलाय, बरोबर. आता तो हे सगळं काही कावेरीला सांगणार आहे, फक्त आणि फक्त कावेरीला माहीत असणार आहे. हा आहे मालिकेचा जबरदस्त ट्विस्ट. तुम्हाला पाहायला आवडेल का?